Vaibhav Suryavanshi. 14 वर्षांच्या वैभवकडं अजून मतदानाचा अधिकार नाही, स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन्स नाही, पण 35 बॉलमध्ये आयपीएल सेंचुरीचा रेकॉर्ड केलाय. या यादीत साक्षात क्रिस गेल नंतर त्याचा क्रमांक आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. 130 कोटींच्या भारत देशात आयपीएल मधील एक मोठा भारतीय रेकॉर्ड त्याच्या नावावर आहे. ज्या वयात मुलं शाळेचा गृहपाठ करतात, टीव्हीवर क्रिकेटची मॅच पाहून आवडत्या खेळाडूंची स्टाईल घरातल्या घरात कॉपी करत सर्वांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतात, अगदी त्याच वयात वैभव हा पल्ला गाठतोय. आयपीएल 2025 मधील राजस्थान रॉयल्स विरुद्ध गुजरात टायटन्स म्हणजेच या सामन्यामध्ये गुजरातच्या बॉलर्सची त्यानं धुलाई केली. वैभवचा जन्मापूर्वीपासून ईशांत शर्मा आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळतोय. ईशांत शर्मा आणि मोहम्मद सिराज या दोघांना मिळून 141 टेस्ट मॅचचा अनुभव आहे. 14 वर्ष 32 दिवस वय असलेल्या वैभवनं T20 क्रिकेटमधील सर्वात खडतर लीगमध्ये या अनुभवी बॉलर्सना लक्ष्य केलं. ईशांतला स्क्वेअर लेगवरून आणि सिराजच्या बॉलिंगवरून लॉग ऑन करून त्यानं ज्या पद्धतीनं फटकेबाजी केली त्यावरून त्याचा क्लास सिद्ध झाला. vaibhav suryavanshi हे नाव आता सर्व क्रिकेट फॅन्सना माहीत झालं, पण त्यांना इथपर्यंत येण्यासाठी मोठी कष्ट घेतली आहे. त्याच्या या कष्टाला खंबीर साथ दिली आहे त्याच्या घरच्यांनी. 5व्या वर्षापासूनच वैभवनं क्रिकेट शिकण्यास सुरुवात केली. त्याची क्रिकेटमधील प्रगती झपाट्यानं वाढत होती. त्यानंतर तो 10 वर्षांचा असताना त्याला पाटणामध्ये आठवड्यातून 3 दिवस क्रिकेट अकॅडमीमध्ये प्रशिक्षण देण्यासाठी नेण्यास संजीव यांनी सुरुवात केली. वैभवला क्रिकेटपटू घडवणं हेच त्याच्या वडिलांचं स्वप्न. घरातली परिस्थिती बेताची, उत्पन्नाचं साधन देखील नगण्य होतं. अखेर संजीव सूर्यवंशी यांनी स्वतःची जमीन विकली, ते बेरोजगार झाले. त्यानंतरही त्यांनी वैभवच्या सरावात खंड पडू दिला नाही. पटनामध्ये 10व्या वर्षी नेट प्रॅक्टिस करत असताना इतर मुलं साधारण रोज 100 बॉल खेळत, तर वैभव दररोज 600 बॉल खेळत असे. 16-17 नेट बॉलर्स त्याला बॉलिंग करत. या सर्वांसाठी तो दररोज 10 टिफिन वैभवचे वडील घेऊन येत. वैभवची आई दररोज उठायची, हा सारा स्वयंपाक करायची. आई वडिलांच्या या कष्टाचं चीज वैभवने केलं. 13व्या वर्षीच अंडर 19 आशिया या कप स्पर्धेत भारताकडून तो खेळला. बिहारकडून रणजी स्पर्धेत खेळला. 14व्या वर्षी आयपीएल मध्ये सर्वात कमी वयात पदार्पण करण्याचा रेकॉर्ड त्यानं केलं. त्यानंतर तिसऱ्याच सामन्यात अनेक मोठं विक्रम त्यानं मोडलं. क्रिकेट विश्वाला स्वतःची दखल घ्यायला त्यांना आता भाग पाडलंय. vaibhav suryavanshi याच्या वयाच्या वादावर सध्या चर्चा होत आहेत, परंतु कितीही केलं 16चा काय आणि 14चा काय, वैभव खूप चांगला खेळला अशा प्रतिक्रिया क्रिकेट प्रेमींकडून ऐकायला मिळत आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन क्रिकेट खेळाविषयीचे अपडेट जाणून घेण्यासाठी बिंदास न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.